नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चला रक्तदान करूया, दानात दान रक्तदान, समाजात वाढेल मान, रक्तदान श्रेष्ठ दान मानूया, चला रक्तदान करूया ह्या ब्रीदवाक्याखाली देव फाउंडेशन आणि अक्षय फाउंडेशन मार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भाजप युवा मोर्चा डोंबिवली पूर्वमंडल उपाध्यक्ष भूषण देव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत चिदानंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहकार्याने देव फाउंडेशन आणि अक्षय फाउंडेशन मार्फत भारतीय जनता पार्टी टिळकनगर प्रभागात भाजप युवा मोर्चा डोंबिवली पूर्वमंडल उपाध्यक्ष भूषण देव यांच्या जनसंपर्क कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी मंगलदेव, सुयोगदेव, जीवन पवार, प्रफुल्ल खाडे, राज ठक्कर, धनंजय स्वामी, देव फाउंडेशन संस्थापक श्रीराम देव, देव फाउंडेशन अध्यक्ष जीविका देव, अक्षय फाउंडेशन अध्यक्ष प्रियांका जोशी, बीजेपी डोंबिवली पूर्वमंडल सरचिटणीस बाला पवार, बीजेपी डोंबिवली पूर्वमंडल सरचिटणीस मिथेश पेनकर, युवा सेना उपविभाग अधिकारी शिवसेना अर्चित खटकुल, अंकित रायनी, आकाश बगडी, चिन्मय कामटेकर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व हितचिंतक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी रक्तदान करणाऱ्यांना सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी भूषण देव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीसाठी उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या.
देव फाउंडेशन व अक्षय फाउंडेशन व चिदानंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून आमचे भारतीय जनता पार्टीचे सचिव सहकारी बंधू भूषणजी देव यांच्या कार्यालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. रक्तदान हे अतिशय महत्त्वाचं दान आहे, कारण का या रक्तदानाने कोणाचा तरी जीव वाचवू शकतो. त्या अनुषंगाने हा अतिशय उत्कृष्ट उपक्रम भूषणजी व अक्षयजी यांच्या वतीने राबवण्यात आलेला आहे. म्हणून आम्ही या रक्तदान शिबिराला भेट दिली आहे. असं म्हटलं जातं की सूरज हमें रोशनी देती, हवा नया जीवन देती है, भूख मिटाने को इस धरती पे होती खेती है, औरों का भी हित हो जिसमें हम ऐसा कुछ करना सीखे, देश हमें देता है सब कुछ, हम भी कुछ देना सीखे. या देण्याच्या अनुषंगाने इकडे अनेक आपण बघत असाल की युवा पिढी इकडे रक्तदान शिबिराला आलेली आहे. प्रचंड प्रतिसाद या रक्तदान शिबिराला होत आहे. मी भूषणजी व देव फाउंडेशनचा, अक्षय फाउंडेशनचा आभार मानतो की त्यांनी असा उपक्रम राबवला व भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सदैव अशा उपक्रमासोबत आहोत व त्यांच्या पाठीशी आहोत. खूप खूप धन्यवाद. नाही, खूप चांगलं वाटतंय, मनापासून चांगलं वाटतंय.
हे श्रेष्ठ दान आहे आणि आजच्या औचित्य साधून भूषणजी देव यांचा वाढदिवस पण आहे आणि त्यानिमित्ताने आज हे रक्तदान होत आहे, याबद्दल मला खूप आनंद होत आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.